नमस्कार, मी निलिमा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. तर हा व्लॉग खूप जुना आहे, म्हणजे एकादशीला बनवला होता, पण त्यानंतर बराच वेळ गेला आणि एडिटिंग वगैरे केलं नाही, त्यामुळे मग मी पोस्ट नव्हता केला. तर एकादशीचा आणि गुरुपौर्णिमेचा मिळून असा ब्लॉग बनवला. सकाळची वेळ होती, त्या दिवशी सुट्टी आली होती, त्यामुळे रांगोळी काढायचा निर्णय घेतला आणि बऱ्याच दिवसानंतर रांगोळी काढत होती. तर आमच्या इथे खूप जास्त वारा येतो, त्यामुळे रांगोळी काढल्यानंतर ती थोडा वेळच असते आणि मोठी रांगोळी काढू शकत नाही. त्यामुळे मग मी ठरवलं की जे कलर्स आहेत पार्थला गिफ्टला वगैरे असे मिळालेले, त्या कलर्सनेच रांगोळी काढूया, म्हणजे ती बराच वेळ टिकेल. तर इथे ब्लॅक कलरने पूर्ण आउटलाईन वगैरे काढून घेतले, पण याच्यामध्ये एक चूक झालेली आहे. तर ती चूक कुणी ओळखली तर कमेंट करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे मी विठ्ठल रखुमाईची रांगोळी काढायला घेतली होती आणि त्याच्यामध्ये साधारण तर अशा प्रकारे पहिल्यांदा आउटलाईन काढून घेतली आणि त्यानंतर कलर्स वगैरे भरले होते. साधारण आपल्याला विठोबा रखुमाईच्या रांगोळीमध्ये कोणते कोणते कलर्स असतात ते माहितीच असतात, त्याप्रमाणे मी कलर चॉईस केले होते. तर इथे मी कलर्स वगैरे भरले आणि साधारण सकाळची वेळ होती, त्यामुळे त्यानंतर नैवेद्यासाठी लगेचच तयारी करायला लागायची होती, त्यामुळे पटापट रांगोळी काढत होते. त्याच्यामध्ये माझी एक चूक झालेली होती, तर ती चूक कोणती आहे ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर इथे पार्थला पण खूप आवडतं मध्ये मध्ये कलर भरायला, तो मधून मधून येत होता आणि मम्मा मी पण कलर सांग ना मला कसे भरायचे असं वगैरे सगळं विचारत होता. तर माझ्याबरोबर त्याने पण हेल्प केली आणि मस्तपैकी आम्ही दोघांनी छान रांगोळी काढली. तर अशा प्रकारे कलर्सने बनवलेली रांगोळीचा आयडिया तुम्हाला कशी वाटते तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.
त्यानंतर संध्याकाळी जवळच असलेल्या विठोबा रखुमाईच्या मंदिरामध्ये गेलो आणि तिथे तुळशीमाळ वगैरे घेतली आणि विठोबा रखुमाईचे दर्शन वगैरे घेतले, प्रसाद वगैरे घेतला आणि त्यानंतर मग आम्ही जवळच्या स्वामी मंदिरामध्ये पण गेलो होतो. दुपारच्या वेळेला साधारण 3 वाजता वगैरे आम्ही मंदिरामध्ये गेलो होतो. तर खूप पाऊस पडत होता आणि रांग वगैरे होती मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर इथे बघता तर खूप बऱ्यापैकी गर्दी होती. तर कोणताही सण वगैरे असेल तर आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी जातो. तर आज स्वामींना अशा प्रकारे तुळशीमाळ वगैरे अर्पण.
झालेले खूप झालेले ना.
हां. त्यानंतर घरी आल्यानंतर जो एकादशीचा उपवास आहे तो दुसऱ्या दिवशी सोडतो. त्यामुळे मग इथे आप्पे बनवण्याचं ठरवलं होतं. तर जे आपल्याला भाजणी पीठ किंवा साबुदाणा आणि वरी हे मिक्सरला वाटून घेतले थोडेसे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये दही मिक्स केलं आणि पाहिजे तेवढं पाणी आपण ॲड करू शकतो, पण पाणी शक्यतो कमी ॲड केलेलं चांगलं. त्यानंतर मग थोडा वेळ रेस्ट करायला ठेवल्यानंतर ते पाणी आपोआप वरी असं ती बाहेर सोडते. त्यानंतर मिरची आणि जिरा ॲड केला आणि यापासून बनवलेले आप्पे खूप छान अप्रतिम होतात आणि याच्यामध्ये थोडासा सोडा वगैरे पण मिक्स करू शकतो. पण सोडा वापरताना थोडा सोडा टाकल्यानंतर मिक्स केल्यानंतर लगेचच त्याचे आप्पे बनवल्यानंतर ते छान. तर अशा प्रकारे साधारण एका बाउलमध्ये 15-16 तरी आप्पे होतात. तर रात्रीची वेळ होती आणि अचानक लाईट पण गेली. तर त्यानंतर मग थोडे आप्पे वगैरे बनवले आणि चटणी वगैरे रेडी करूनच ठेवली होती. अशा प्रकारे एकादशीला असे आप्पे वगैरे बनवले. तर ही आप्प्यांची आयडिया तुम्हाला कशी वाटली ते पण तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर मग उपवास वगैरे सोडला तर चटणी वगैरे असते ती आपण जी आपल्या उपवासासाठी वापरतो ती रेग्युलरवाली चटणी पण याच्यामध्ये वापरू शकतो.
त्यानंतर गुरुपौर्णिमा होती आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी मला मंदिरामध्ये, स्वामींच्या मंदिरामध्ये जाऊन त्यानंतर मग ऑफिसला जायचं होतं. तर त्या दिवशी पण गुरुवार होता, त्यामुळे सकाळी मी खिचडीची पटापट तयारी केली, पार्थला डब्यांसाठी आप्पे बनवले आणि त्यानंतर मग मी मंदिरामध्ये जाऊन आले. तर सकाळची धावपळ, सकाळी 5:30 वाजता उठले होते आणि त्यानंतर मग मंदिरामध्ये जाऊन आले. तर बऱ्यापैकी मंदिरामध्ये गर्दी होती. मला असं वाटलं होतं सकाळची गर्दी नसेल, पहिल्यांदाच मी चालले होते. आम्ही साधारणतः गुरुपौर्णिमेला संध्याकाळी वगैरे जातो, पण संध्याकाळी आल्यानंतर पुन्हा घरची कामं वगैरे सगळं याच्यामधून वेळ मिळणार नव्हता, त्यामुळे मग सकाळी जायचं ठरवलं होतं. तर पटपट तयारी केली आणि त्यानंतर मग मंदिरामध्ये गेली आणि खूप
कुठे ठेवला?
तर दरवर्षी गुरुपौर्णिमेला इथे खूप जास्त गर्दी असते, संध्याकाळचे कार्यक्रम वगैरे असतात आणि मंत्रपठण वगैरे असतं. तर इथे मंत्रपठण वगैरे सगळं चालू होतं आणि त्यानंतर अभिषेक वगैरे होणार होता. अभिषेक झाल्यानंतर आरती वगैरे होती. साधारण मला असं वाटलेलं की 7:30पर्यंत आरती वगैरे होईल, पण आरतीला उशीर होणार होता, त्यामुळे मी थोडा वेळ थांबले आणि मंत्रपठण वगैरे करून झाल्यानंतर मग लगेच घरी गेले आणि ऑफिसची तयारी वगैरे करायची होती, त्यामुळे इथे जास्त वेळ थांबले नाही आणि त्यानंतर लगेचच निघाले. पण खूप जास्त चांगलं वाटलं. सकाळी एकदम वातावरण छान होतं आणि उत्साही वाटत होतं. सगळ्या जणी वगैरे एकत्र मंत्रपठण वगैरे करत होत्या आणि ते ऐकण्यासाठी खूप भारी वाटत होतं ऐकताना वगैरे, तर छान वाटत होतं त्या दिवशी पण. तर अशा प्रकारे स्वामींच्या मठात जाऊन आलेली आहे आणि आता ऑफिसला जायची तयारी करायची आहे पटापट. आणि टिफिन वगैरे रेडी आहे. सकाळी लवकर उठून टिफिन बनवलं होतं, त्यामुळे काही एवढं हे नाही वाटत आहे. पण आता ऑफिसला जायची तयारी आहे, पार्थला उठवायचं आहे, तर बघूया आता सगळं कसं होतं आहे. आज छान वाटलं पण.